झालेला आहे. काल परवाची त्या आळंदची घटना आपण पाहिली की दुष्काळाच्या चटक्यामुळे शेतकरी आईने पहिल्या दिवशी आत्महत्या केली आणि दुसऱ्या दिवशी तिच्या पत्नीने पण आत्महत्या केली. म्हणजे एवढं मोठं संकट या लोकांवर आलं की त्यांना जीवन नकोसं झालेलं आहे आणि जनावरं गेली, शेतीची अवजारे गेली, शेती खरडून गेली. पुन्हा पुढचे पाच दहा वर्षे शेती येईल होईल की नाही होईल ते सांगता येत नाही आणि घरदाराची राख रांगोळी झाली, गावाला पाण्याचा वेढा बसला आणि असं हे आसमानी संकट Maharashtra वर आलेलं असताना सगळ्या Maharashtra तल्या देशातल्या लोकांनी आज शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. आणि शेतकरी हा जगाचा देशाचा पोशिंदा आहे. ज्यावेळेला तो कष्ट करतो त्यावेळेला त्याची कष्टाची फळं आपण लोक चाखत असतो आणि म्हणून आपल्यासमोर तो बिचारा शेतकरी उद्ध्वस्त होत असताना मानवतेच्या दृष्टिकोनातून या राज्यातील सगळे लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, कंपन्यांचे मालक असतील, बँका असतील, पतसंस्था असतील, धार्मिक संस्थानं असतील, क्रिकेट बोर्ड असतील, सगळ्यांनी या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. केवळ तुटकी मदत करून समजा पिकाचं पीक नष्ट झालं असेल तर पिकाला मदत मिळेल, पण पीक नष्ट झाले असेल तर पुढचं पीक काढता येईल, त्याच्या पुढचं काढता येईल, पण शेतीत जर नष्ट झाली असेल तर ते मात्र परिवार पुढचे पाच दहा वर्ष सुधरू शकत नाही. म्हणून आज शेतकऱ्यांना प्रत्येकाने मदतीचा हात देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की माझा शिवसेनेचा धर्म आणि आमचं काम, चिपळूणला मागे घटना घडली तर आम्ही इथून पस्तीस लाखाची मदत पाठवली. मागे शेतकऱ्याला बैल जोडी द्यायची तर आपण तिकडे पण मदत केली. आपल्याकडे कोणाचं घर जळालं, कोणाच्या घरी मयत झाली तर आपण लगेच त्याला सहा महिन्याचा किराणा आणि पैसे आपण त्या ठिकाणी देतो. जवळपास अपंग शाळेच्या सव्वीस मुली मी आमदार झाल्यापासून अंध आणि अपंग मुली आपण दत्तक घेतलेल्या आहेत. म्हणजे अशा सगळ्या दुःखाच्या क्षणामध्ये आपण साथ दिली पाहिजे. आणि म्हणून आज मी माझ्या वतीने पंचवीस लक्ष रुपयाची मदत ही या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना देणार आहे. या पंचवीस लाखातना किमान शंभर शेतकरी परिवारांचा जरी उद्ध्वस्त झालेला परिवार बसलं तरी त्याचा एक आत्मिक आनंद आपला त्या ठिकाणी असणार आहे. हे पैसे देताना मी माझे सर्वे नंबर चौवेचाळीस मधले दोन प्लॉट याची इसार पावती करून ही रक्कम या ठिकाणी आली. खरेदी अजून व्हायची बाकी आहे, पण पंचवीस लाखाची इसाराची रक्कम मी या ऑफिसला आणलेली आहे आणि ती रक्कम मी डी डीच्या माध्यमातून किंवा चेकच्या माध्यमातून सी एम फंडामध्ये त्या ठिकाणी देणार. देताना कदाचित मी दसरा मेळाव्याच्या मध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते पण ती आपण सुपूर्द करू शकतो, पण पंचवीस लाखाची मदत आपण देत आहोत. सगळ्या लोकांनी त्याच्या ऐपतीप्रमाणे मदत करावी असं माझं कळकळीचं आव्हान आहे. कारण शेतकरी जमात वाचली पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे. तो जर टिकला नाही, तो जर समाप्त झाला तर आपल्या लोकांचा पण जगण्याला काही अर्थ राहत नाही. म्हणून एक माझं कळकळीचं आव्हान करण्याकरता आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं.
त्याचे दोन पार्ट आहे. आता शेती खरडून गेलाचा पार्ट वेगळा आहे, त्याची जनावरं गेली हा पार्ट वेगळा आहे, घरदार कोठा शेती अवजार उद्भवले हा पार्ट वेगळा आहे, आणि पिकांचं नुकसान झालं म्हणजे आज जी सोयाबीनचं पीक आहे त्याला हिरवी शेंग असेल त्या हिरव्या शेंगातून कोंब बाहेर आला, म्हणजे दिसत जरी असलं हिरवं तरी ते आता काढण्यायोग्य नाहीये. ज्या शेंगा पाण्यात डुबल्या, ज्या पाण्यात डुबल्या त्या शेंगाचा दाणा कामात येत नाही आणि अजून पुढचे पंधरा दिवस शेतातलं पाणी सरत नाही. त्याच्यामुळे आता जर कडक ऊन पडलं तर त्या सगळ्या तिथेच दाणे फुटणार आणि तिथेच ते सगळे शेतामध्ये पडून राहणार. त्याच्यामुळे वर्गवारी वाईज मदत अपेक्षित आहे.
ते नुकसान भरपाईचे जे निकष आहेत ते वर्षानुवर्ष सारखेच आहेत आणि दरवर्षी संकट आलं की त्याच्यावर चर्चा होते आणि ते बदललं पाहिजे. कोणी म्हणतं पन्नास हजार दिली पाहिजे, कोणी म्हणतं हेक्टरी इतकी दिली पाहिजे आणि दोन हेक्टरच्या वर मिळत नाही. त्याचे बदल बदल कधी होणार त्यात? म्हणजे
आता हे तर तुम्हाला राज्य सरकार उत्तर देईल, मी तर केवळ एक वैयक्तिक माझी मदत घेऊन आज आपल्यासमोर आलेलो आहे. पण तुमच्यासारखीच मी ही अपेक्षा करेन की जसं मागच्या काळात निकष बदलले गेले तसे पुढे बदलायला पाहिजे. कारण दिवसेंदिवसाची तुम्ही मदतीचं एकच आपण ठरवलं पण त्याची कास्ट किती वाढत चालली, आज बियाणे किती महाग चाललं, खत किती महाग चाललं, याचा विचार केला तर ते वाढायलाच पाहिजे. दुष्काळाचं सरसकट तर कारण निम्मा Maharashtra ओला दुष्काळाच्या सा सावटाखाली आहे आणि निम्मा Maharashtra सावटाखाली नाही आहे. त्याच्यामुळे सरसकट होईल की नाही होईल सांगू शकत नाही, पण निम्मा Maharashtra तरी आज. आणि ओला दुष्काळ हा पार्ट वेगळा, शेती उद्ध्वस्त होणं हा पार्ट वेगळा आहे. ओल्या दुष्काळामध्ये तुम्हाला पुढचे पिकं घेता येऊ शकतात, पण शेतीच जर गेली तर तुम्ही काही नाही करू शकत. अशी आमची पण इच्छा व्हायला पाहिजे. पंजाबच्या धर्तीवर मागणी सगळ्यांची, आपली पण इच्छा आहे, पण शेवटी आता आज कॅबिनेटमध्ये काय जे निर्णय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
त्याच्यामध्ये तुम्ही असे मेळावे घेणे कितपत?
बघा, मेळावे ही शिवसेनेची परंपरा आहे आणि तिला आज पन्नास वर्ष होत चाललेले आहे. कितीही संकट Maharashtra वर आले तरी तो मेळावा, ती परंपरा खंडित झालेली नाहीये. परंतु तो मेळावा आमचा होत असताना सगळ्यात पहिले त्या भागात जर मदत कोणाची गेली असेल तरी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची गेली. आणि एकनाथ शिंदे साहेब तिथंच नाही, तुम्ही पाहिला असेल की माळींची घटना असू दे का तिकडे आतंकवाद्यांचा हल्ला असू दे, सगळ्यात पहिले धावून जाणारे जर कोणी असेल तर मदत जाते ते आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची जाते. त्यांना काही सांगाल ते काही प्रसिद्धी पाहत नाही, काही नाही का मी हे करणार का ते करणार, ते डायरेक्ट मदत पोहोचवतात ते.
फंडा देता, पण ज्या सध्या ज्या लोकांना सध्या जेवणाचा प्रॉब्लेम आहे, राहण्याचा प्रॉब्लेम आहे, साहित्य तुम्ही नेलं असतं किंवा
हा, मी मी माझ्या याच्यामध्ये एक पत्र लिहिलंय आणि मी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही आठ हजार पाचशेच्या मदतीमध्ये किंवा याच्यामध्ये माझी मदत टाकू नका. ज्या आज परिवारात तिथं ताबडतोबीनं गरज आहे तिकडे आमची मदत रवाना करा, ही आम्ही विनंती करणार आहे.
घेऊन करायला.
बघा, अजित दादाचं स्टेटमेंट आहे की सरकारची स्थिती काय आहे, मला परत शब्दात सांगायची गरज नाही, आपल्याला सगळं दिसतं. त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत तेव्हा शेतकऱ्याचं संकट दूर होईलच. पण आज तो मरून राहिला, तुम्ही आज त्याला मरू देणार आहे? आज तो तडफडून राहिला, आज त्याला तडफडू देणार आहे? आज तातडीनं त्याला मदतीची गरज आहे. तो एक्केचाळीस हजार लोक घर सोडून गावा गावाच्या बाहेर राहतात आहे. लेकरांचं शिक्षण बंद झालंय, त्यांची दप्तरं वाहून गेली, त्यांचा संसार वाहून गेला. आज तातडीनं मदतीची गरज आहे. सरकारचे पंचनामे होतील, सरकार मदत करेल, आणखी कोणाचं कर्जमाफी होईल, हा नंतरचा पार्ट आहे. पण तुमच्यात जराशी जरी मानवता असेल तर द्या ना पटकन ताबडतोब तुम्ही सगळेजण मदत काढून.
असा टोमणा मारलाय मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेना की तुम्ही दिल्ली गेले तर मदतच घेऊन या म्हणून, वापस खाली घेऊन आला.
बघा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे दिल्लीला जातील, दिल्लीचे लोक मदत करतील, पण फुकटचे सल्ल्यापेक्षा तुमचं काय योगदान आहे? सल्ला तुम्हाला फुकटचे द्यायला कोण द्यायचा कोणी सांगितलं? तुमच्या ऐपतीप्रमाणे द्या ना तुम्ही तुमची तुमची काय मदत करायची. जसं आज मी कोणाला बोलल्यापेक्षा ही माझी मी मदत आज इथे पाठवतोय, तुम्ही तुमची पाठवा. एवढे प्रदेशाध्यक्ष करा, काँग्रेसच्या लोकांना आव्हान करा, दहा पाच कोटी जमा Maharashtra भर द्या त्यांना. तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही श्रेय घ्या, आम्हाला श्रेय नको. तुम्ही त्या दिवशी पक्षाचे प्रमुख तिथं जाताना म्हणता आम्ही काही करू शकत नाही. बाळासाहेब ठाकरे असताना किती मदत शिवसेना करायची, तेव्हा तुम्ही असं नाव ठेवायचं का? त्यावेळेस नारायण राणे साहेब होते, गणेश नाईक साहेब होते, एकनाथ शिवसेना प्रत्येक वेळेस त्यावेळेस धावून जायची. जेव्हापासून महाविकास आघाडीसोबत उद्धव साहेब गेले तेव्हापासून शिवसेनेची मदत बंद झाली. आम्हाला काय नाव ठेवता, या ही मदत वाटायचं काम आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे.